अजून त्याला हे नाही आलं.
हे बागलं माझं द्यावा हात्या.
ओय, खाली फोड की. हुकला तर हात्या मुंडा अरे खो त्या खाटाने. बघ बघ बघ.
नाही काय होत, एवढा लगेच लागला होता मुंडा.
ऐकत नाहीत पोरं.
खाली तर मुंडणार येते ना.
मातीवर घ्यायचा, लाकडावर घ्यायचा.
इकडं उभी राहा तू, इकडं उभी राहा अशी इकडं.
हा, मला माहिती तू दिसशील.
हा, नाहीतर डायरेक्ट व्हिडिओ सगळी बंद करून टाकली तुझी.
हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. तर आज काय कार्यक्रम चालू आहे हा? तर आज चालू आहे अंगणातल्या नारळाला यावर्षी पहिल्यांदाच नारळ आलेले आहेत आणि पोरांच्या नजरेतून हे नारळ काय सुटणारे नव्हते, म्हणून मग पोरांना म्हटलं काढा एक एक नारळ. तर हा काढून बघितला आणि म्हटलं होतं चला शायनिंगमध्ये कोकणी स्टाईलमध्ये किंवा मुंबईमध्ये नारळ पाणीवाले जसे दरवाजावर येतात आणि हत्याने असे छाटून देतात कोयत्याने, तसं म्हटलं त्या स्टाईलमध्ये आपण कापूया नारळ. पण कशाचं काय आणि कशाचं काय, हा नारळ आम्हाला निघतच नव्हता. शेवटी आपण घाटी कशाला आपल्याला निघलते. मग खूप वेळ आबदल्यानंतर मग हा नातू <laughs> आबदत होता, बराच वेळ चाललं होतं, ते काही निघत नव्हतं. ते कवच आहे ना, ते नारळाच्या शेंड्या पूर्ण पकलेल्या होत्या. मला वाटतं जरा कवळा आहे तोपर्यंत काढायला पाहिजे होता. हा जो नारळ आहे तो एकदम पक्का झाला होता झाडालाच, त्यामुळे ते निघत नसावं बहुतेक. तर त्यानंतर आम्ही काय केलं मग हे वरचं काढून झालं होतं. मग मी त्याला म्हटलं इळ्याचं त्याच्यात आपण इळा घुसवूया त्याच्यात, म्हणजे त्याला त्याच्यातून पाणी फक्त काढून घेता येईल आपल्याला. तर कशाचं काय, ते इळ्याला नाकच नव्हतं, ती तिथं परत आपदा. मग म्हणलं बरं जाऊ दे आता. मग छोटा तो मटण तोडायचा <laughs> घरी कोंबडी कापल्यावर छोटा कोयता होता घरातला, म्हणजे छोटी सुरी होती, सुरा, तो दिला. म्हटलं त्यांनी तरी आपण कापूया, त्यांनी तरी होल पडलं तर पडलं. पण त्याने पण काही परिणाम झाला नाही त्या नारळावर. शेवटी मग एकदम आपदून आपदून मग आम्ही काय केलं, स्क्रूड्रायव्हर घेतला. स्क्रूड्रायव्हरने त्याला हे केलं, नारळाचे शेंड्याच्या मध्ये घुसवून ते काढलं. खरं तर ह्याच्यामध्ये एकदा मी पण ट्राय केलं होतं. मी पण त्याला बोलली की चल तुला येत नाही मी करून बघते, तू कुणाची पण कामं नाही ती. अशी शायनिंग मारत मी गेली, पण माझ्या ताकदीला आणि पोराच्या ताकदीला फरक आहे का नाही. मग <laughs> मला तर अजून मी हसू करून घेतलं माझं, मला तर ते अजिबात निघलं नाही. मला वाटायचं ह्याला हाताला कापून घेईन हा, वाटायचं किती आपदा करून घेतोय हा, एवढा उशीर नसेल लागत ह्याला तोडायला. म्हणून मी म्हणलं थांब मी करून बघते, पण कशाचं काय, माझ्याच्याने तर त्याची एक शेंडीसुद्धा हलली नाही. मग शेवटी ती स्क्रूड्रायव्हरचाच उपाय आम्हाला उपयोगी आला, त्याच्यानेच आमचं काम झालं. तर काढलेच होते नारळ, तर म्हटलं चला सगळेच उतरून घ्या आता नारळ. काय 6-7 नारळ आले होते फक्त. आता ते बाकीचे 4-5 ठेवलेले तर लक्ष्मीच्या सवासणी असतील त्या दिवशी लागतात ना सगळ्या देव्यांना फोडायला, वस्तीवरच्या देव्यांनाच लागतील, पण 4-5 तरी लागतील. आणि बाकीचे 2-3 होते ते ठेवलेले तर दिले पोरांना खायला. म्हटलं जाऊ द्या खा आता तुम्ही एक एक नारळ पाणी ह्याच्यातलं. तसं माझ्या आईच्या अंगणामध्ये पण नारळाचं झाड आहे मोठं, ते मी लावलेले माझ्या लग्नाच्या आधी आणि माझ्या आजीने ते मोठं केलेले, कारण माझे आई वडील पण असे गावाला नव्हते त्यावेळी राहायला.
पण आणि त्या नारळाला तर भरपूर नारळ येतात, पण माझ्या दरवाज्यातल्या म्हणजे माझ्या अंगणातल्या नारळाला ह्या वर्षी पहिल्यांदाच नारळ आले होते, त्यामुळं मला जाम कौतुक वाटत होतं.
दाखव जरा. <laughs> एवढ्या मोठ्या नारळामध्ये एवढीसा नारळ निघलाय.
ना भाईड्या, तुला म्हणलं नारळ काढ एक लवकर.
ये हे नालल, ये हे नालल, ये हे नालल.
<laughs>
बोले नारळ की पॅन्ट.
बघा अगदी हाताला येत होते नारळ, एवढा नारळ एवढ्या म्हणजे खाली नारळ आले होते त्या.
टेबल आहे की.
तुझी शहाणा आहे, कळलं की.
राहुल उंच आहे का बापू तुझ्यापेक्षा?
मग काय.
अतुलनी तर असाच काढला असता. अरे <laughs>
<laughs> नाही, दोघांची हाईट सेम आहे आपल्या जिन्याची.
ना.
आपल्या उंच आहे.
इळ्यानी तुटल, इळ्यानी पटकन आपदाव लागायचं नाही. इळा दे भैरू, इळा दे त्याच्या हातात. बघ बाबा नीट काढ, नाही तर एक तोडायला गेल्यावर दुसरा पडायचा डोक्यात.
पडून त्याच्यामध्ये ऑफ त्याला पाहिजे, त्याला कसं काय करायला. पड पाण्या, पड पाण्या.
बापे किती वाजता उरक म्हणत तुला? किती वाजले? सोलापूर.
आणि मगाशी झाला नातवाचा नंबर, आता हा आमच्या हिरोचा नंबर, म्हणजे माझ्या लेकाचा नंबर. त्याला वाटलं मी पण लय पटकन काढेल, पण त्याची पण तीच तरा झाली बरं का. हा त्यांनी एवढं की सोलायला जास्त वेळ नाही लावला, पटापट सोलला, पण ते <laughs> पाणी काढायला तो पण फेल झाला त्याच्यातलं, कारण ते निघतच नव्हतं. आणि आमच्याकडच्या हात्याला, कोयत्याला, ह्या सुऱ्याला जरा धार कमी होती, त्याच्यामुळे ते निघलं नाही आम्हाला. दुसरं काही नाही, जरा धार चांगली असती ना तर ते निघलं असतं. आणि एवढे मोठे मोठे नारळ बाहेरून दिसत होते आणि आतमध्ये खूप छोटा नारळ निघत होता. नारळाच्या झाडाखाली सीताफळाचं पण झाड आहे, थोडी अडचण पण आहे बरं का तिथं, आणि पाणी पण कमी मिळतं नारळाला आमच्या. तर बघूया खालच्या मळ्यातल्या बोरचं पाणी विचार चाललाय घरी आणायचा, म्हणजे घरी येतं पण ते नारळाच्या बुडापर्यंत घेता येत नाही आम्हाला, जरा लांब येते म्हणून मग सध्याला पाणी कमी आहे नारळाला. नारळाला चांगलं पाणी मिळालं ना भरपूर की नारळ पण मोठी मोठी येतील आणि भरपूर पण नारळ लागतील. पण असो, यावर्षी आम्हाला घरचा नारळ पहिल्यांदा खायला मिळाला. आईच्या घरी भरपूर नारळ आहेत आणि तिथून मला मनसोक्त नारळ मिळतात, पण आपल्या दरवाज्यातलं असं आपल्या अंगणातलं झाडाचं फळ तोडून खाणं त्यात वेगळीच काहीतरी मजा असते, खरंच त्यात खूप वेगळा आनंद असतो आणि इतकं भारी वाटलं ना ते. आणि इकडं
नारळ तोडत आहे.
आणि तुम्ही काय करत आहे? राखण बसले आहेत, बॉस बसले राखण बाजूला.
आता आम्ही चाललो भूर.
ती कसं लपलाय बघ की, तो लपायसारखी कामच करायची नसते, तोंड लपवायसारखी.
आता आम्ही चाललो भूर.
कुठं होय नाण्या, काय तोंड काळ करून आलाय कुठं म्हणून लपवतोय, तोंड पुसतोय तो.
पैसे आहेत. कोण खाल्ला म्हणतोय तो?
खाल्ला ना म्हणून तर तोंड पुसलं.
आईस्क्रीम.
आताच बाहेर गेला होता, आताच घरी आलाय, तरी पण ह्याला बघा ना, ह्याची किती नाटकं चालू झाली. त्याला वाटतं किती दिवसांनी भेटलाय मला हा. काय झालं शेरू, तुझं लाड करत नाही तो? तो कुठून आलाय? काय केलं दादानी? घे की रे जवळ. आला आला, तुझ्या आधी तो पळत आला पण बघ ना.
काय आलं?
असे पप्पे घ्यायचे असतात.
नाही.
जसं काय लय दिवस झालं भेटलेला, ह्याला उपाशी ठेवलाय.
बुवा. तर
नाही आणलं तुझ्यासाठी त्यांनी बिस्किट. चल.
काय बिस्किट आलं तुला? चल जाऊ, बिस्किट झालं, ये. चल जाऊ, ये.
दुकानात नाही बिस्किट.
चल शेरो, बिस्किट आपण आणू, हा? चल.
आणलं शेरू बिस्किट? बिस्किट आणलं? अगं बाई नकरा, अगं बाई नकरा. नको देऊ, नको देऊ बिस्किट त्याला अजिबात. इकडे शेरू, ये ये माझ्याकडे, चल मी देते, ये ये, चल मी देते, ये शेरू ये.
बिस्किट नाही जायचं नाही.
हलणार नाही बिस्किट खाईपर्यंत.
थांब थांब. हे
बिस्किट नव्हतं रे दुकानात.
आहेत ना.
लय बिस्किट त्याला आवडतं, एवढं कशाने बिस्किट आवडतं काय माहिती. चपाती आणि बिस्किट बस. किती गटागट घेतो बघ की. बाकीचे खिशात ठेव ना, खिशात ठेव ना तुझे बाकीचे. शर्टच्या खिशात ठेव ना, शर्टच्या खिशामध्ये त्याच्यासमोर ठेव ना बापू. खिसा कसा चाटते बघ आता.
संपलं.
कुठं कुठं वास येते सगळीकडे बघतो बरं का. बघ.
ए, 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 नाही मार नाही, मार ना. थांब, हे घे.
भरलं का?
भरलं ना?
बस बस बस.
चला.
राहू दे एक दोन बिस्किट मांजरीला, सशाला. ह्याला काय टाकूला 10 पुढे टाकले तरी खाईन एकाच वेळेला.
काय आलं?
संपलं की आता काय पाहिजे?
चला चपलं.
एकदम लालची, एक नंबरचा लालची.
हवरा हवरा.
तर मंडळी, असा होता आमचा आजचा दिवस. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. ही किती ही सगळी चरबीच अंगावर लोंबकळती ही ही. हा, घरचं नारळ आहे म्हणून जरा जास्तच गोड लागला वाटतं. <laughs>